आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता चैत्र नवरात्र गुढीपाडव्यापासून सुरू होत आहे, 30 मार्चपासून, रविवारपासून आणि रामनवमीपर्यंत हे चैत्र नवरात्र असतं. लक्षात घ्या, 4 नवरात्र उत्सव असतात. 2 नवरात्र जे असतात तर ते गुप्त नवरात्र असतात आणि एक जे असतं ते अश्विन महिन्यामध्ये असणारं शारदीय नवरात्र उत्सव असतं आणि आता चैत्र महिन्यामध्ये जे असतं तर ते चैत्र नवरात्र असतं. चैत्र नवरात्राची सुरुवात ही गुढीपाडव्याला होत असते. तर आता 30 मार्चला रविवारी गुढीपाडवा आहे, तर या दिवसापासून ते रामनवमीपर्यंत हे नवरात्र चैत्र नवरात्र असतं. बघा, नवरात्रीची जी केलेली सेवा किंवा जे काही आपण कामं करतो नवरात्रीमध्ये, जे काही उपाय करतो ते खूप जास्त शुभ फलदायी असतात. ज्यांना काही कारणांमुळे शारदीय नवरात्र उत्सवामध्ये काही सेवा करता आली नाही देवीची, तर त्यांनी या चैत्र नवरात्रापासून किंवा चैत्र नवरात्रामध्ये अवश्य तुमच्या देवीची, कुलदेवीची सेवा तुम्ही करू शकता. बघा, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये जर म्हणजे अश्विन महिन्यामध्ये जे नवरात्र असतं त्यामध्ये समजा कोणाला सुतक आलेलं असेल, विटाळ आलेला असेल किंवा मग काही इतर अडचणी आलेल्या असतील तर बघा या चैत्र नवरात्रामध्ये तुम्ही अवश्य देवीची सेवा करू शकता. आणि बघा, अगदी आपल्याला बघा प्रत्येकाला आयुष्यामध्ये चांगलं यश हवं असतं, प्रत्येक कामामध्ये आपण यशस्वी व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. प्रत्येकाच्या काही ना काहीतरी इच्छा असतात, स्वप्न असतात, ती पूर्ण व्हावीत आणि आपलं प्रत्येक काम पूर्णत्वाला जावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि म्हणून तर आपण सारे उपाय किंवा उपास तापास करत असतो. पण बघा, हे जे नवरात्राचे दिवस असतात ते अत्यंत सकारात्मकतेने भरलेले दिवस असतात, खूप चैतन्य या दिवसांमध्ये असतं. त्यामुळे बघा, काही कामं जर आपण या नवरात्रामध्ये न विसरता केली तर त्याचा प्रभाव आपल्या पुढील आयुष्यावर खूप चांगला होतो. म्हणजे जे येणारं वर्ष आहे, वर्षभर आपली जी कामं असतात ती सुरळीत होणे किंवा मग बघा असं एखादं काम असतं की ते आपण अगदी अशक्य म्हटलेलं असतं की हे कधीच होणं शक्य नाही, तर ती अशक्य कामं देखील या गोष्टींमुळे, म्हणजे ज्या आपण या नवरात्रीमध्ये करतोय तर या गोष्टी जर आपण केल्या तर अशक्यमधलं अशक्य कठीण काम देखील पूर्णत्वाला जातं. इतका प्रभाव या नवरात्राचा असतो. त्यामुळे बघा, अशा मी 5 गोष्टी सांगणारे, 5 कामं सांगणारे, ती तुम्ही प्रत्येकाने तुमच्या घरामध्ये करा.
तुम्हाला वेगळी सेवा, वेगळा उपाय करण्याची काहीच गरज पडणार नाही. या जर तुम्ही 5-6 गोष्टी केल्या, या फक्त या नवरात्रामध्ये करा, गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत या चैत्र नवरात्रामध्ये फक्त या गोष्टींचं पालन तुम्ही करा. काही कामं जी आहेत 4-5 ती करा, बघा तुमच्या आयुष्याला किती सुंदर वळण मिळतंय. आणि अगदी अशक्य म्हणून ठरवलेली कामं देखील या गोष्टींमुळे साध्य होतात. आणि आपण म्हणतो ना की नशिबाचे बंद दरवाजे देखील या कामांमुळे खुले होतात. एवढे हे प्रभावी दिवस असतात. या प्रभावी दिवसांमध्ये दैवी तत्व हे जागृत असतं, कितीतरी पटींनी ते जागृत असतं. त्यामुळे ही कामं जर आपण केली तर नक्कीच आपल्या आयुष्यावर त्यांचा चांगलाच प्रभाव पडतो. त्यामुळे बघा, आपल्या पतीची प्रगती, स्वतःची प्रगती, मुलांची प्रगती या गोष्टींवरती अवलंबून आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्ही अवश्य करायच्या. बघा, चैत्र नवरात्र असू द्यात किंवा शारदीय नवरात्र असू द्यात, तर या नवरात्रांमध्ये आपण देवी आईची सेवा करायची असते. आपल्या कुलदेवीची सेवा या दिवसांमध्ये जर आपण केली तर त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्या आयुष्यावर, आपल्या कुटुंबियांच्या आयुष्यावर पडत असतो. त्यामुळे बघा, प्रत्येकाने या सेवा करायच्या आहेत. आणि आता आपण बघणार आहोत की कुठली कामं आपल्याला या दिवसांमध्ये करायची आहेत. तुम्ही वेळात वेळ काढून करा, जमतील तेवढी करा कामं ही, पण करा. बघा, खूप छान सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये पण वाढत जाणार आहे, तुमच्या घरामध्ये वाढते. अशी ही कामं आहेत. आणि एक वस्तू जी आहे ती तुम्हाला अवश्य या नवरात्रीमध्ये घरामध्ये आणून ठेवायची आहे. ही जर वस्तू तुमच्या घरामध्ये असेल आणि अशा शुभ नवरात्रीच्या दिवसांमध्ये जर आपण ही वस्तू आणली तर बघा, आपल्यावर नेहमी सदैव देवीची कृपा ही राहतेच राहते आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतात. ती वस्तू कुठली आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा म्हणजे बघा, चैत्र नवरात्रीमध्ये पहिलं काम आपल्याला काय करायचं आहे तर या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला शक्यतो लवकर उठायचं आहे. पहाटे तुम्ही 5 ते 6 या वेळेमध्ये उठायचं आहे. आधी स्नान करून घ्यायचं आहे. स्नान न करता स्वयंपाक किंवा इतर कामं करायची नाहीत. या नवरात्रीच्या दिवसांमध्ये पहिल्यांदा तर आपल्याला घराची व्यवस्थित स्वच्छता करायची आहे. तुम्ही झाडून घ्या व्यवस्थित अंगण किंवा मग तुमचं घर, फरशी पुसायची आहे. फरशी पुसताना या नवरात्रीच्या दिवसांमध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका, थोडंसं गोमूत्र पण टाका आणि अशा या पाण्याने फरशी पुसायची आहे. तर ही नॉर्मल कामं झाली. आता बघूया आपण मुख्य आपल्याला काय कामं करायची आहेत. पहिल्यांदा तर बघा, चैत्र नवरात्र सुरू होतंय रविवारी 30 मार्चला, म्हणजे गुढीपाडवा आहे. त्या दिवशी प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये मंगल कलश जो आहे त्याची स्थापना करा. जरी तुमच्याकडे मंगल कलश याआधी तुम्ही स्थापन केलेला नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मंगल कलश स्थापन करा. म्हणजे काय करायचं, एक कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्या, स्वच्छ पाणी, हळद, कुंकू, अक्षदा हे टाकायचं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, 5 विड्याची किंवा 5 आंब्याची पाने टाका आणि नारळ ठेवा आणि तांदळाचं आसन देऊन एखाद्या डिशमध्ये तो कलश त्यावर ठेवायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये वरच्या पायरीवर तो ठेवायचा आहे. आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. एखादा गजरा तुम्ही त्या कलशाला तिथे अर्पण करायचा आहे, म्हणजेच काय, कुलदेवीला आपल्या अर्पण करायचा आहे. हे काम सगळ्यांनी करा. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही असा कलश जो आहे, चैत्र नवरात्रीची सुरुवात आहे, तो ठेवायचा आहे, रामनवमीपर्यंत ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे कायमस्वरूपी आहे मंगल कलश त्यांनी त्या दिवशी जो कलश आहे तो स्वच्छ धुवून घ्या आणि अशा प्रकारे पुन्हा तो कलश स्थापना करायची आहे. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये रोज तुम्ही देवघरासमोर, मुख्यदारासमोर रांगोळी काढा, कोणतीही काढा, शुभचिन्ह काढा, मग तुम्ही कमळ काढा किंवा मग लक्ष्मीची पावलं काढा. अवश्य तुम्ही ह्या रांगोळ्या ज्या आहेत त्या काढायच्या आहेत. तुळशीसमोर संध्याकाळी दिवा तुम्ही अवश्य लावायचा आहे. आणि बघा, सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आणि त्याचबरोबर दुर्गे दुर्घटभारी ही देवी आईची आरती जी आहे ती आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. आरती करत असताना कापूरमध्ये 2 लवंगा जाळायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करा. कुलदेवीचं नामस्मरण माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवारणव मंत्राचा जप तुम्ही यथाशक्ती करू शकता. आता बघा, या नवरात्रामध्ये शक्य असेल त्या दिवशी तुम्ही अवश्य खिरीचा नैवेद्य करा. तांदळाची किंवा रव्याची किंवा मग जी शेवयांची खीर असते तर ती करून तुम्ही देवघरामध्ये तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर प्रसाद स्वरूपामध्ये सर्वांनी खायचा आहे. ज्यांना रोज शक्य आहे त्यांनी रोज थोडीशी जरी खीर करून दाखवली तरी चालेल, पण रोज ज्यांना शक्य नाही त्यांनी जमेल त्या दिवशी तरी अवश्य अशा प्रकारे खिरीचा नैवेद्य करा. घरामध्ये पूर्णपणे मांसाहार या नवरात्रामध्ये बंद करायचा आहे आणि सात्विक आहारच आपल्याला करायचा आहे. बाहेर जाऊन देखील आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे, शाकाहारी जेवण आपल्याला घ्यायचं आहे. या काळामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा तुम्ही एक तरी पाठ करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज एक पाठ करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 2-2 तरी रोज अध्याय वाचा. रामनवमीपर्यंत तुमचा एक पाठ तरी होऊन जाईल. दुर्गा सप्तशतीची सेवा ही अत्यंत खूप उच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती अवश्य तुम्ही नवरात्रामध्ये कुंकुमार्चनची सेवा करा. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर अशा प्रकारे जे कुंकुमार्चनची सेवा आहे ती करू शकता. म्हणजे काय करायचं, कुंकू घ्यायचं आणि कुलदेवीचा फोटो असेल किंवा मूर्ती टाक असेल त्यावरती 11 वेळा आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे आणि 11ची मूठ तुम्हाला कुंकू जे आहे ते कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर अर्पण करायचे. काहीच नसेल मूर्ती, फोटो किंवा टाक तर सुपारी तुम्ही देवीचं स्वरूप म्हणून ठेवू शकता. पण अवश्य तुमच्या कुलदेवीची ही सेवा करा. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर असणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं आणि नवरात्रीमध्ये कुलदेवीची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. या नवरात्रीमध्ये तुम्ही अवश्य जमेल तेव्हा एक गजरा देवीला अर्पण करा किंवा वेणी अर्पण करा. शक्य असेल तर रोज गजरा किंवा वेणी हे तुम्ही अर्पण करा. काही वेळ तिथे ठेवून तुम्ही तो गजरा किंवा वेणी महिलांनी केसामध्ये माळला तरी चालेल. त्याचबरोबर या नवरात्रामध्ये देवीला अत्यंत प्रिय असणारं तांबूल जे आहे म्हणजे पानाचा विडा जो आहे तर तो तुम्ही अवश्य तुमच्या देवघरामध्ये ठेवा. त्यानंतर घरातल्या सर्वांनी तो तांबूल खाल्लं तरी चालेल. जवळच असलेल्या एखाद्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अवश्य देवीची ओटी भरा किंवा शक्य असेल तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाणं तर तिथे जाऊन तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान करा. बघा, ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आता मी एवढ्या तुम्हाला ही कामं सांगितलेली आहेत, जेवढी शक्य आहेत तुम्ही तेवढी करण्याचा प्रयत्न करा. एखाद्या सुवासिनीला किंवा एखादी कुमारिका मुलगी असेल तिला बोलवून तिला काहीतरी भेटवस्तू द्या, तिची ओटी भरा. तुमच्या देवघरामध्ये देखील कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता. त्यानंतर ती ओटी तुम्ही एखाद्या सवाशीण महिलेला देऊ शकता. तुम्हाला एखादी नवीन वस्तू आणायची आहे, नवीन मूर्ती आणायची आहे, फोटो आणायचा आहे तर तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये आणू शकता. नवरात्रीच्या काळामध्ये एखादी वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे, तुम्ही कोणतंही टेन्शन न घेता ती खरेदी करू शकता, कारण नवरात्रातले हे सगळे शुभ दिवस असतात. तर बघा, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आपल्याला. आता बघूयात की कुठली वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये या नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये ठेवायची आहे. तर बघा, ती वस्तू आहे ती म्हणजे पिवळ्या कवड्या. कवड्या ज्या असतात त्या देवीला खूप प्रिय आहेत, त्यामुळे या गुढीपाडव्या दिवशी तुम्ही कवड्या आणून ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही आधीच आणून ठेवा. आणि या कवड्या तुम्ही 5, 7 अशा विषम संख्येमध्ये आणायच्या आहेत. एक छोटीशी डिश करा, त्यामध्ये तांदूळ ठेवा, त्यावर या कवड्या तुम्हाला पूजायच्या आहेत आणि तुमच्या देवघरामध्ये या ठेवायच्या आहेत.
नवरात्रामध्ये अशा प्रकारे जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही कवड्या पूजलेल्या असतील तर बघा माता लक्ष्मी तिकडे आकर्षित होते आणि जे काही तुमचे पैशासंबंधीचे जे काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर होतात आणि कुलदेवीची आपल्यावर भरभरून कृपा राहते. त्यामुळे कवड्या न विसरता आणा आणि देवघरामध्ये तुमच्या त्यांचं पूजन करायचं आहे. तुमच्याकडे आधीपासूनच जर कवड्या असतील तर त्या पण तुम्ही पूजा आणि गुढीपाडव्या दिवशी तुम्ही 5 किंवा 7 नवीन पिवळ्या कवड्या आणा. पिवळ्या मिळाल्या नाही तर पांढऱ्या आणा आणि हळद लावून त्या पिवळ्या करू शकता. त्या स्वच्छ धुवा आणि एखाद्या लाल कापडामध्ये त्या तुम्हाला गुंडाळून मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ लावायच्यात. बघा यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. त्यामुळे अवश्य या चैत्र नवरात्रीपासून म्हणजे या गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत म्हणजे या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये पिवळ्या कवड्या या अवश्य आणायच्या आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.